छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सध्या वेगवेगळ्या कारणासाठी शाळेचे टी सी काढण्यासाठी शहरासह तालुकाभरातून लोक येत असतात. परंतु अगोदर अर्ज द्या, अर्ज दिल्यानंतर आठ दिवसांनी या असे अनेक कारणे सांगून उडवाउडवीची उत्तरं देऊन वेळ काढूपणा करताना दिसून येत आहे. सध्या शाळेचे विद्यार्थी संख्या खूपच कमी असून बाकीच्या शिक्षकांना काहीच काम नसतं, तरीसुद्धा लोकांना कामासाठी चकरा माराव्या लागतात. याकडे गटशिक्षणाधिकारी यांनी लक्ष देण्याची गरज आहे असं जनतेतून बोललं जात आहे. गंगापूर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक दहा मात्र कामाचा एकही नाही असा प्रकार समोर येतोय. यावर आमच्या प्रतिनिधींनी माहिती घेतली असता सरांच्या मागे खूप कामं असतात, सर घरीच गेले, सर चहा घ्यायला गेले असे अनेक कारणे सांगून उडवाउडवीची उत्तरं दिल्याचं समोर आलंय. जुने रेकॉर्ड गायब झाल्याचं काही जणांचं म्हणणं आहे. गटशिक्षणाधिकारी यांच्याशी आमच्या न्यूज जी नाईन महाराष्ट्रच्या प्रतिनिधींनी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र भ्रमणध्वनी न उचलल्यामुळे तो निष्फळ ठरलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.